होय महाराजा म्हणायचा जो म्हणायचो नाही त्या पुढच्या वर्षी हैसर सीट नाही <laughs> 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 सलामात प्रमाणे शिवाजी मंदिरला रत्नागिरी असाने लांजा असाने सिंधुदुर्ग असाने सगळेजण एकत्र येऊन तुऱ्याचं जंगी सामनो सुरू झालेला महाराजा होय महाराज मोरे बुआ आणि आमचे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा होय महाराजा ती आमचे जयवंत दादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे दत्तू मोरे दिगंबर नाईक अशा आमच्या सारख्या बारीक बारीक बारी कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर धडाडून सोडतात महाराजा होय महाराजा दरवेळे खयचा कार्यक्रम असा तर सगळ्या का एक एकत्र येण्याची दी महाराजा आज समजा शिवाजी मंदिर मध्ये शंभर लोक असतील तर पुढच्या डबल बारीच्या वेळात ती साडे सातशे होऊन ये महाराजा होय महाराजा प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटा कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची बुद्धी दी महाराजा होय महाराजा आणि ह्या सगळ्या घडव म्हणजे आमचं उभा कायम फोन केली ना आमचं अतुल कदम <्थाँग> असे बरेचसे कार्यकर्त्यात आहेत सुखी समृद्धी आणि निरोगी ठेव महाराजा होय महाराजा जास्तीत जास्त लोकांना

असलेले नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांना सुखी ठे आणि आमच्या कोकणचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजाय महाराजा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय कोकण